Sangamner आणि पुढे नारायणगाव मार्गे पुणे ते नाशिक हा हायस्पीड रेल्वे मार्ग होणार होता. मात्र तो जुन्नर तालुक्यातल्या एका प्रकल्पामुळे बदलण्यात आला आहे. हा प्रकल्प नेमका काय आहे, त्याचा फायदा काय आहे, तेच मी या व्हिडिओत सांगणार आहे. जी एम आर टी म्हणजेच जायंट मायक्रोवेव्ह रेडिओ टेलिस्कोप हा पुणे जिल्ह्यातील खोडद या जुन्नर तालुक्यातल्या गावाजवळ उभारलेला जगप्रसिद्ध रेडिओ टेलिस्कोप प्रकल्प आहे. हा प्रकल्प एन सी आर ए म्हणजेच National Centre for Radio Astrophysics आणि T I F R Tata Institute of Fundamental Research यांनी विकसित केला आहे. आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत असे अनेक प्रकारचे रेडिओ सिग्नल अंतराळातून पृथ्वीवर येतात. हे सिग्नल पकडण्यासाठी अतिशय मोठ्या परिसरात पसरवलेले अँटेना वापरले जातात. हे अँटेना म्हणजेच रेडिओ दुर्बिणी आणि अशा दुर्बिणींची एक मोठी साखळी म्हणजेच G M R T. G M R टीमध्ये तीस मोठ्या डिश आकाराच्या अँटेना आहेत. प्रत्येक डिशचा व्यास पंचेचाळीस मीटर म्हणजे जवळपास एका फुटबॉल ग्राउंड इतका आहे. हे सर्व अँटेना पंचवीस किलोमीटरच्या परिघात विशिष्ट पद्धतीने पसरवले जातात. कम्प्युटरच्या मदतीने हे सर्व अँटेना एकत्र काम करतात आणि अशी प्रणाली तयार होते की ती एकच मोठी पंचवीस किलोमीटर व्यासाची दुर्बीण असल्यासारखी भासते. या दुर्बिणीतून दूरवरचे तारे, ग्रह आणि त्यांची हालचाल, वेगाने फिरणारे न्यूट्रॉन तारे, अंतराळातील गूढ रेडिओ तरंग हे सगळं पाहता येतं. जगभरातील एकतीस देशातले शास्त्रज्ञ जी एम आर टीसाठी भारतात येतात आणि या प्रकल्पामुळे भारताचं नाव जागतिक पातळीवर प्रगत देशांच्या यादीत गणलं जात आहे. तुमचं काय मत आहे, रेल्वे की हा प्रकल्प? कमेंटमध्ये जरूर लिहा.
अलका I V F, वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.